मी मुकेश मधुकरराव धीवार, राहुल प्रियंका गांधी सेनेचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष.
सो काय मागण्या आहेत तुमच्या?
माझी मागणी एकच आहे की पुणे शहरात जे काँग्रेस पक्षाचं वाताहत होत चाललेली आहे, याला खुद्द काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत हेच आहेत. त्याच्यामुळं काँग्रेसची जे पुणे शहराची जी आत्ताची परिस्थिती आहे आणि जे जे आत्ता पदाधिकारी ह्यांनी एक तर निलंबन व्हावं आणि त्या जागी जे खरे काँग्रेसवाले आहेत ह्यांना त्याच्यावर पुनर्स्थित करावं आणि नवीन बॉडी तयार करावी. आणि आत्ता हे जे जे आहेत प्रदेशाध्यक्ष, शहराध्यक्ष असतील, जे पदाधिकारी, ह्यांचं निलंबन करण्यात यावं.
हो. सो काय काय काही नावं सांगा आम्हाला. का यांचं निलंबन व्हावं ते थोडक्यात सांगा.
पहिलं म्हणजे पुणे शहराचे अध्यक्ष अरविंद शिंदे, ब्लॉक अध्यक्ष, सर्व ब्लॉक अध्यक्ष, सर्व विधानसभेचे अध्यक्ष ह्यांचं पहिलं निलंबन करण्यात यावं.
हो. कशासाठी का?
कारण ह्यांनी जे विधानसभेला आणि लोकसभेला ह्यांचं काम कुठं दिसलेलं नाही, त्यांची त्यांच्या हिशोबाने जसं त्यांना पाहिजे तसं त्यांनी केलं. आणि हे करण्यामागचं कारण हे आणि हे फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी त्यांनी केलेलं आहे.
बरं. सो पुण्यात काँग्रेस डबघाईला चालली असं तुम्हाला वाटतंय?
डबगेले नाही, ते मातीत गेलेले. ह्यांनी म्हणजे काँग्रेस संपवण्याची विडा घेतल्यासारखं ह्यांचं वागणं आहे. आणि त्यातील त्या म्हणजे शिवाजीनगरचा मतदारसंघ असेल, कॅन्टोन्मेंटचा मतदारसंघ असेल, परत कसबा मतदारसंघ असेल, पर्वती मतदारसंघ असेल, हे प्रामुख्याने जाणीवपूर्वक असं दिसून येते की ह्यांनी येणारे निवडून येणारे मतदारसंघ ह्यांनी हाताने घालवलेले आहेत, हे आम्हाला प्रामुख्याने दिसून आले. त्याच्यामुळे मी 2 महिन्यांनी तुमच्यासमोर येतो आहे.
बरं. या संदर्भात कुणाकुणाच्या भेटीगाठी घेणार आहात तुम्ही?
ह्याच्यासाठी मी AICCचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, KC Venugopal, Chennithala जी प्रभारी आहेत ते, आणि के राजू जे अनुसूचित जातीचे जमातीचे जे ऑल इंडियाचे अध्यक्ष आहेत त्यांची.
त्यांच्या. ठीक आहे.